आलूचे पापड खायला कुणाला नाही आवडत बरं? एकही व्यक्ती असा भेटणार नाही की ज्याला आलूचे पापड खायला आवडत नाही. म्हणूनच आज मी तुमच्यासाठी एकदम कागदापेक्षाही पातळ असे आलूचे पापड घेऊन आलेली आहे. खूप सोपी आणि साधी ही रेसिपी आहे, नक्की ट्राय करा. नमस्कार, मी प्रीती, प्रीती खंडार रेसिपीजमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण अगदी कागदाहूनही पातळ आणि अगदी फॅनच्या हवेमध्ये सोकतील एवढे पातळ पापड कसे बनवायचे ते पाहू. आणि ज्यांच्याकडे बिलकुलच ऊन येत नाही आणि त्यांना पापड कुठे सुकवाव हा प्रश्न पडते, त्यांच्यासाठी ही रेसिपी खूप अशी उपयुक्त ठरणार आहे. म्हणून चला व्हिडिओला सुरुवात करूया. आलूचे पापड बनवण्यासाठी सर्वात आधी आपल्याला लागणार आहे ते अर्धा किलो आलू. मी इथे बघा अर्धा किलो आलू घेतलेले आहे, शिलून घेतलेले आहे आणि तसेच छान असे उकडून घेतलेले आहे. आता इथे मी अर्धा किलो आलूचे पापड बनवत आहे, तुम्ही इथे प्रमाण जास्त कमी करू शकता. अर्धा किलो आलूच्या प्रमाणे अगदी थोडंसं आपल्याला साबुदाणा इथे घ्यायचा आहे, जास्त वापरायचा नाही. चमच्याने म्हणाल तर इथे मी चार चम्मच, छोटा असा जो चम्मच असते पोहे खायचा, त्या चमच्याने चार चम्मच एवढे एवढा साबुदाणा इथे घेतलेला आहे. तो मिक्सरला असा फिरवून घेतलेला आहे. आणि आता एका गंजुलीमध्ये आपल्याला पाणी गरम करायला ठेवायचं आहे. पाण्याला छान अशी उकळी येऊ द्यायची आहे आणि पाण्याला उकळी आली की जो आपण साबुदाणा घेतलेला आहे तो साबुदाणा आपल्याला याच्यामध्ये घालून बघा अशा प्रकारे आपल्याला हा साबुदाणा मिक्स करून घ्यायचा आहे. मिक्स केल्यानंतर आता आपल्याला हा साबुदाणा पूर्णतः असा छान एकजीव होईपर्यंत शिजू द्यायचा आहे. म्हणजेच आपल्याला हा साबुदाणा इथं कच्चा नको तर शिजलेला इथे साबुदाणा हवा आहे. तुम्ही जर इथपर्यंत व्हिडिओ पाहत आला आहे आणि जर व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा आणि जर सबस्क्राईब आधी केलं असेल तर तुमचे खूप खूप मनापासून धन्यवाद. व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडत असेल तर जास्तीत जास्त शेअर करायलासुद्धा विसरू नका. आता बघा आपल्याला एक पॉट घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये जे आपण आलू उकळून घेतलेले होते ते आलू अशा प्रकारे एका चाकूने छोटे छोटे काप करून आपल्याला पूर्णतः त्या पॉटमध्ये घालून घ्यायचे आहे. आता हे जे पापड आहे ते चवीला खूप असे चविष्ट बनतात. तुम्ही जर एकदा अशा प्रकारे पापड बनवले तर तुमच्याकडे उन्हाळ्यामध्ये वाळवण रेसिपीमध्ये तुम्ही नक्की अशा प्रकारे पापड दरवर्षीच बनवाल. तर इथे बघू शकता अशा प्रकारे मी जे आलू होते ते आलू पूर्णतः मिक्सरच्या पॉटमध्ये असे घालून घेतलेले आहे. तुम्ही अशा प्रकारचे आलूचे पापड तुमच्याकडे केले का मला कमेंट करून कळवायला विसरू नका. आता बघा ज्याप्रमाणे आपण सर्व आलू याच्यामध्ये घालून घेतलेले आहे त्याप्रमाणेच आपण जो साबुदाणा शिजवून घेतलेला होता तो साबुदाणासुद्धा आपल्याला याच्यामध्ये अशा प्रकारे घालून घ्यायचा आहे. आज आपण जे पापड बनवत आहोत ते पापड चवीला खूपच चविष्ट बनतात, नक्की ट्राय करा. तर इथे बघू शकता पूर्णतः आलू व साबुदाणा मी याच्यामध्ये अशा प्रकारे टाकून घेतलेला आहे. आता आपण हे जे सारण आहे किंवा हे जे आलू व जे साबुदाणा आहे ते आपल्याला मिक्सरला छान असं फिरवून घ्यायचं आहे. आता बघा जास्त आलू होते म्हणून मी एका मोठ्या पॉटमध्ये घेतले, तुम्ही छोट्या पॉटमध्ये सुद्धा थोडे थोडे असे काढून घेऊ शकता. आलू मिक्सरमधून काढताना आपल्याला एकजीव असे आलू आपल्याला फिरवून घ्यायचे आहे. आता तुम्हाला प्रश्न पडणार की एवढ्या आसट अशा आलूचे पापड कसे बरं बनवायचे, तर ते मी तुम्हाला समोर दाखवणारच आहे. आता जेवढेही सारण आहे तेवढं आपल्याला एका अशा पातेल्यामध्ये काढून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता इथे मी पूर्णतः जे सारण आहे ते अशा प्रकारे काढून घेतलेलं आहे.
आता पूर्णतः सारण आपण एका पातेल्यामध्ये काढून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे अर्धा चम्मच मीठ, तसेच बारीक असं चिली फ्लेक्स. आता एकदम बारीक तिखटसुद्धा तुम्ही इथे वापरू शकता, हिरवी मिरचीचा ठेचासुद्धा वापरू शकता. पण चिली फ्लेक्सनं कसे हे जे पापड आहे त्याला खूप मस्त चव येते, म्हणून तुम्ही एकदा अशा प्रकारे चिली फ्लेक्स अशा पापडामध्ये नक्की बनवा. तर इथे बघू शकता आपल्या सारणामध्ये तसंच आपल्याला याच्यामध्ये अर्धा चम्मच एवढं जिरंसुद्धा घालून घ्यायचं आहे. तर आता हे सगळं सारण आपल्याला एकजीव असं करून घ्यायचं आहे. इथे बघू शकता पूर्णतः सारण जे आहे ते आपलं मिक्स झालेलं आहे. आणि आता हे सारण पूर्णतः मिक्स झाल्यानंतर आता आपल्याला जे आपल्याकडे मिठाची पॉलिथिन असते ते घ्यायची आहे, किंवा जर मिठाची पॉलिथिन असेल आणि कोनसुद्धा तुमच्याकडे जर असेल तर तो कोनसुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. तर मी इथे एक मिठाची पॉलिथिन घेत आहे आणि अशा प्रकारे वरून तिला पूर्णतः फाडून घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये हे जे सारण आहे ते आपल्याला घालून घ्यायचं आहे. या मिठाच्या पॉलिथिनने आपण छान असे पापड टाकून घेणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा. तर इथे बघू शकता या प्रकारे मी चार ते पाच चम्मच असं सारण घातल्यानंतर आता आपल्याला अशा प्रकारे त्याला प्रेस करायचं आहे आणि एका जागी हे सारण जमा करून घ्यायचं आहे. आता बघा जो त्याचा टोक आहे त्याला मात्र अशा प्रकारे आपल्याला कापून घ्यायचा आहे. आता एक पॉलिथिन घालायची आहे. फॅनखाली मी अशा प्रकारे बघा पॉलिथिन अशी टाकून घेतलेली आहे आणि आता आपल्याला थोडा प्रेस द्यायचा आणि याचा बघा अशा प्रकारे भाग समोर आला की त्याला अशा प्रकारे चमच्याने आपल्याला तोडून घ्यायचं. तुम्हाला जेवढा मोठा पापड करायचा आहे तेवढा आपल्याला जागा साईडने सोडायची आहे आणि अशा प्रकारे आपल्याला जे आलूचं सारण आहे ते आपल्याला जागोजागी असं टाकून घ्यायचं आहे. तर मी तुम्हाला तीन पापड करून दाखवणार आहे, म्हणून मी अशा तीन ठिकाणी अशा आलूचे जे आपलं सारण आहे ते टाकून घेतलेले आहे. आता एक पॉलिथिन घ्यायची, पॉलिथिन अशी त्याच्यावर ठेवायची आणि एक प्लेट घ्यायची. प्लेटने अशा प्रकारे बघा दाब द्यायचा. दाब दिला की एवढा पापड तयार होतो आणि नंतर आपल्याला आपल्या जे बोट असतं त्या बोटाने अशा प्रकारे पातळ असा पापड आपल्याला करून घ्यायचा आहे. हा जो पापड आहे तो खूपच चवीला चविष्ट तर बनतोच, पण कागदाहूनही पातळ बनतो. नक्की ट्राय करा आणि अगदी सहज हा पापड निघतो. बिलकुलच आपल्याला पापड वाळल्यानंतर पापड काढायला त्रास जात नाही आणि अगदी आपण फॅनमध्ये सुद्धा हे पापड बनवू शकतो. आपल्याला उन्हाची इथे गरज लागत नाही. फॅनमध्ये हा पापड छान असा बनवून तयार होतो. तर इथे बघू शकता या प्रकारे मी हा पापड बनवून घेतलेला आहे आणि पॉलिथिन त्याच्यावरून काढून घेतलेली आहे. अशा प्रकारे आपल्याला जो दुसरा पापड आहे तो सुद्धा बनवून घ्यायचा आहे आणि या प्रकारेच आपल्याला जे जेवढे पापड आहे तेवढे पापड बनवून घ्यायचे आहे. अगदी सहज हे पापड बनवून तयार होतात. तुम्ही नक्की एकदा अशा प्रकारचे पातळ अशा आलूचे पापड आपल्या घरी नक्की करून पहा. तर इथे बघू शकता या प्रकारे मी दुसरा सुद्धा पापड बनवून घेतलेला आहे आणि इथे आपले पूर्णतः जे पापड आहे ते बनवून झालेले आहे. आणि तुम्ही बघू शकता इथे मी सगळे जे पापड आहे ते बनवून घेतलेले आहे आणि इथे फॅनमध्ये छान मी असे त्यांना सोकून घेणार आहे आणि दोन तास पूर्णतः झाल्यानंतर आपल्याला हे पापड जे आहे ते परतवून घ्यायचे आहे.
तेव्हाच आपले पापड छान असे बनतात. आणि जर तुम्ही त्याला परतवलं नाही तर मग मात्र ते पापड निघायला खूप असं कठीण जातं. म्हणून काय करायचं की आपला अर्धा पापड सोकत आला की आपल्याला अशा प्रकारे त्याला परतवून घ्यायचा. बघा, अगदी सहज हा पापड निघून तयार होतो. आता हे जेवढेही पापड आहे तेवढे मी परतवून घेणार आहे आणि नंतर या पापडांना छान असं उन्हीमध्ये मी सोकूनसुद्धा घेणार आहे. तसं फॅनमध्ये सुद्धा छान असे सोकतात येतं, आपल्याला उन्हीची बिलकुलच गरज भासत नाही. पण जर तुमच्याकडे ऊन असेल तर अशा प्रकारे पापड परतवून झाल्यानंतर त्याला छान असं उन्हीतसुद्धा तुम्ही सोकू देऊ शकता. तर इथे बघू शकता किती असे पातळ आपले पापड आत्ताच तयार झालेले आहे. सुकल्यावर तर तुम्ही विचारूच नका. इथे बघू शकता पापड आपले छान असे सुकून तयार झालेले आहे. कलरही तुम्ही बघू शकता, अप्रतिम असा कलर आलेला आहे. तसाच कागदाहूनही पातळ एवढा छान इथे पापड तयार झालेला आहे. अशा प्रकारे पापड तुम्ही तुमच्याकडे कधी बनवले का मला कमेंट करून कळवायला विसरू नका. आणि आता आपण हे पापड छान असे तळूनसुद्धा पाहूया. तर एकीकडे मी गॅसवर तेल गरम करायला सुद्धा ठेवलेलं आहे आणि इथे बघू शकता तेल आपलं छान असं गरम झालेलं आहे. आणि आता मी तुम्हाला हा पापड तळूनसुद्धा दाखवते. तर बघू शकता टाकता क्षणी हा पापड छान असा फुलून वर येतो. पण हा पापड खूप असा पातळ असल्याकारणाने आपल्याला एकदम कडक तेल होऊ द्यायचं नाही आणि कडक तेल जर झालं असेल तर टाकता क्षणी लगेच चिमट्याने आपल्याला तो काढून घ्यायचा आहे, म्हणजे नाहीतर तो पापड जळण्याची शक्यता असते. टाकायचा आणि लगेच तो पापड असा तयार झाला की काढून घ्यायचा. बघू शकता मस्त इथे पातळ असे पापड आपले बनून तयार झालेले आहे. जेव्हा मी माझ्याकडे हे पापड सगळ्यांना दिले त्यांना चव खूपच आवडली आहे. म्हणून तुम्हीसुद्धा तुमच्याकडे अशा प्रकारे पापड नक्की बनवा. इथे बघू शकता आपले पापड मस्त असे झालेले आहे आणि तुम्ही बघू शकता खूप असे रुचकरसुद्धा हे पापड झालेले आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्की घेऊन येणार. धन्यवाद.